नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबा पावशे. मी आता सध्या माझ्या स्वतःच्या केळीच्या प्लॉटमध्ये आहे. माझा उद्देश हा एकच आहे की मला जे स्वतःला अनुभव आलेले आहेत ते मी व्हिडिओमार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचा निर्णय घेतला आहे. काही शेतकरी असे असतात, स्वतः काही औषधं सोडतात आणि स्वतः सगळ्या गोष्टी करतात आणि त्याप्रमाणे त्यांचं शेड्यूल चाललेलं असतं. आणि जर आपण एखाद्या शेतकऱ्याला विचारलं की बाबा तू काय सोडलं आहे, तर ते कुठल्याही प्रकारची माहिती देत नाही. परंतु असं करणं चुकीचं आहे मित्रांनो. आपल्याबरोबर आपला शेतकरी मित्रही पुढं जावा ही भूमिका ठेवून आपण पुढं गेलं पाहिजे. बघा, आता हा आठ दिवसापूर्वी मी काय डोस दिला ते सांगतोय तुम्हाला. शक्ती बनाना सायझर हे ग्रीन केअरचं एक औषध आहे आणि त्याचबरोबर तेरा डबल झिरो पंचेचाळीस पाच किलो प्रति बॅरलचं हे प्रमाण आहे. हे पाच लिटरचं पॅकेज आहे आणि हे दोन्ही मिळून मी ड्रिपमधून या ठिकाणी माझ्या प्लॉटला दिलं होतं. प्लॉटला दिल्यानंतर आठ दिवसातच मला इतका चांगला रिझल्ट भेटला आहे, तुम्हाला सांगतो. बघा, ही केळाची साईज कमीत कमी एक इंचाच्या पुढंच केळ आहे आणि शायनिंग पण वाढलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, सर्वच झाड पण सशक्त या ठिकाणी बघायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं सांगायचं आहे की नेहमी औषधं खतं देत असताना आपण एखादा कृषी मित्र आपल्या बागेवरती नेमा, कारण बागेला खर्च खूप भरपूर असतो आहे आणि जर आपण सल्ला न घेता औषधं वापरत गेलो तर आपला भरपूर नुकसान होऊ शकतं आहे आपल्याला. त्यामुळं मी माझ्या प्लॉटचं संगोपन आमच्या गिरगावचे अंकुर कृषी सेव सेवा केंद्राचे मालक विनोद माने यांच्याकडून सल्ला घेत असतो वेळोवेळा आणि त्यांचं मार्गदर्शन घेत असतो आहे. आणि त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं बघा हा रिझल्ट कसा आहे. एकदम चांगली शायनिंग आलेली आहे आणि गडी एकदम उच्च प्रतीचं आहे. आठ दिवसात अशा पद्धतीने रिझल्ट भेटलेला आहे. आपल्याकडं असलेली माहिती आपण शेतकऱ्यांना देत चला, आपलंही तुम्हाला सांगतो प्रगती करा आणि आपल्या आसपासच्या शेतकऱ्यांचीही प्रगती व्हावी अशी भूमिका ठेवा. आणि जर अशा पद्धतीनं आपण चाललं तर आपल्यालाही फायदा होईल आणि आपल्या आसपासच्या शेतकऱ्यांनाही फायदा होईल. तर हे ग्रीन केअरचं शक्ती बनाना सायझर सोडून बघा आणि त्याच्याबरोबर कुठलंही खत आपण सोडलं तर चालतंय. मी तेरा झिरो पंचेचाळीस सोडलेलं आहे. ह्या पद्धतीनं मला अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे. एवढीच माहिती मी आपल्यापर्यंत आज पोचवतोय. नमस्कार, धन्यवाद.